मित्रांनो, आज आपण हे व्हील कॅप ब्लॅक करणार आहोत. ब्लॅक पेंट आपण हा वापरलेला आहे, हा ॲमेझॉनला तुम्हाला भेटून जाईल. तर ही एक्सेंट एक्सेंट गाडी असून माझी पूर्ण जॅक लावून टायर खोलून काढले, कॅप लय मेहनतीचं काम केले. ही ह्या साईडने खोलून घेतली, ह्या साईडनं पण खोलून घेतली. व्हील कॅप बाजूला काढली. काढल्यानंतर हुंडईचा लोगो मला ब्लॅक करायचा नव्हता म्हणून मी तसं केलं. त्यानंतर हा स्प्रे मारला. पहिल्यांदा एकदा कोटिंग द्यायची, अडकू द्यायचं, नंतर दुसरा स्प्रे मारायचा ना, त्याने कलर एकदम फिनिशिंग येऊन जातो अशा टाईपचा. ह्याला सुकायला ठेवली. त्यानंतर ही चारही व्हील कॅप सुकायला ठेवली. त्यानंतर हे दुसरे व्हील कॅप कवर करायचं राहिलं होतं, ते पण मारून घेतले. त्यानंतर ऑल व्हील कॅप सुकल्यानंतर बारीक बारीने लावत होतो. तर फायनल लुक आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, thank you.